नमस्कार. आजच्या वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आपला खूप वैविध्यपूर्ण असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरूंचा जन्म आणि त्यांचे नेमके चोवीस गुरु कोण होते याविषयी जाणून घेणार आहोत. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओवर राहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे दत्तगुरूंच्या जन्माचा आणि त्यांचे चोवीस गुरु कोण होते या गोष्टींची माहिती होईल. जर पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या कथेला. प्राचीन काळात अत्री ऋषी आणि अनुसूया माता दंडकारण्यात तपस्या करत होते. अनुसूया माता अत्यंत पतिव्रता, तेजस्वी आणि सद्गुण संपन्न होत्या. त्यांच्या तेजाला एक वेगळेच सामर्थ्य होते, इतके की पाप त्यांच्याजवळ टिकतच नसे. देवतांच्या लोकात एक चर्चा सुरू झाली. अनुसूया ही जगातील सर्वात मोठी पतिव्रता आहे का? देवतांच्या स्त्रिया सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती यांनी आपल्या पतींना म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सांगितले की अनुसूयेची परीक्षा घेऊया. मग त्रिदेव एके दिवशी भिक्षू म्हणून अत्री आश्रमात आले. अनुसूया माता त्यांना भिक्षा देणार एवढ्यात त्यांनी एक विचित्र मागणी केली. भिक्षा द्या, पण नग्न अवस्थेत, म्हणजेच पूर्ण श्रद्धेने आमची सेवा करा. हा अत्यंत कठीण प्रसंग होता अनुसूयेसाठी. पण अनुसूया मातांनी आपले पतिव्रत रक्षण करण्यासाठी आपल्या तपशक्तीने त्या तिघा देवांना लहान बालकांमध्ये परिवर्तित केले आणि त्यांना स्नान घालून भिक्षा दिली. देवीच्या विनंतीवरून आणि अत्री ऋषीच्या तपशक्तीवरून त्रिदेवांनी प्रसन्न होऊन नारायण, ब्रह्मा आणि शिव त्रिदेवांचा एकत्र अवतार म्हणून अनुसूया आणि अत्री यांना एका सूर्याप्रमाणे तेजस्वी पुत्र प्रदान केला आणि हा दिव्य बालक म्हणजे भगवान दत्तात्रय. त्यांच्या एका हातात कमंडलू, एका हातात दंड आणि एका हातात माला आणि एक वस्त्र ते दिसायचे संन्याशासारखे, पण त्यांच्यात ब्रह्मा, विष्णू, महेश अशी सर्व शक्ती होती. त्यांचे जर प्रारंभीचे जीवन बघायला गेलं तर ते लहानपणापासूनच ध्यान, तप आणि वैराग्य यात गुंतले होते. ते बोलायच्या आधीच समाधी लावू शकायचे. त्यांच्या नजरेत जगातील प्रत्येक गोष्ट शिक्षक होती. ते सदैव विचारत असत, काय शिकायला मिळेल जगातून, मी कोणते तत्वज्ञान घेऊ शकतो? आणि या जिज्ञासेतूनच त्यांच्या आयुष्यात आले चोवीस गुरु. आता बघा, आपल्याला वाटतं चोवीस गुरु म्हणजे नक्की नेमकं काय असेल, तर ही खूपच सुंदर अशी कथा आहे. दत्तात्रय एकदा जंगलातून फिरत होते. आकाशातील पक्षी, उडणारे मेघ, वाहणारे पाणी, अग्नी, प्राणी, प्रत्येक गोष्ट त्यांना थांबवून एखादा धडा शिकवत होती. त्या दिवशी एका ब्रह्मज्ञानाची इच्छा असलेला राजा ऋषींना भेटण्यासाठी आला. त्याने विचारले, भगवान, तुमचे गुरु कोण? दत्तात्रय म्हणाले, माझे गुरु चोवीस आहेत. राजा चकितच झाला, कोण चोवीस? तेव्हा दत्तात्रय हसले आणि त्यांना एक एक गुरु समजावून सांगू लागले. तर आता आपण त्याची पूर्ण कथा बघणार आहोत. तर त्यांचा पहिला गुरु म्हणजे पृथ्वी, म्हणजे सहनशीलता. एक मृत्यूच्या वेदनेत तडफडणाऱ्या माणसाला पृथ्वीने पोटात घेतलं तरीही पृथ्वी काही बोलत नाही, रागावत नाही. दत्तात्रय म्हणाले, दुःख सहन करणे आणि सर्वांचा भार पेलणे हे मी पृथ्वीपासूनच शिकलो. दुसरा गुरु म्हणजे जल, म्हणजे शुद्धता. नदी कुठेही वाहिली तरी तिची पवित्रता कायम टिकून राहते. शुद्ध मन ठेवलं की आपण कुठेही गेलो तरी आपलं मन कायम तसंच राहतं. तिसरा गुरु म्हणजे अग्नी, पावित्र्य. अग्नी घाणीत टाकला तरी तो घाण घेत नाही. अग्नीप्रमाणे जगात राहा, पण जगाचे दोष घेऊ नका. वायू म्हणजे अलिप्तता. वारा सर्वांवर फिरतो पण कोणावर आसक्त होत नाही. जगात राहा पण त्याला कधीही चिकटू नका. त्यानंतर आहे आकाश, म्हणजेच विशालता. आकाशात काहीही विणलं जात नाही, ते शांत आणि विस्तारलेलं असतं. मन आकाशासारखं करा, म्हणजे निर्विकार आणि व्यापक बनवलं की आपल्या आयुष्यातील बऱ्याच साऱ्या अडचणी दूर होतात. त्यानंतर आहे चंद्र. दोष कमी भासतात. चंद्राला कलंक असतो पण तो दिसत नाही. शुद्ध मनाने पाहिल्यास इतरातले दोष आपल्याला लहान वाटून जातात. सूर्य, कर्म आणि वेळ. सूर्य स्वतःसाठी काही ठेवत नाही. इतरांसाठी जगणे आणि वेळेचा सदुपयोग हे इतकं त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर आहे कपोत, म्हणजे अतिवात्सल्याचे धोके. एके दिवशी त्यांना एका पाखराच्या परिवाराला पाहिले. बैचैन प्रेमामुळे संपूर्ण कुटुंब शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकले होते. मग अतिवात्सल्य आपल्याला नाशाला नेतो. म्हणजे बघा, आपण एखाद्या गोष्टीवर आसक्ती केली की आपण त्या मोहामध्ये अडकून राहतो. तेच उदाहरण इथे दत्तगुरूंनी दिलेलं आहे. त्यानंतर आहे अजगर, म्हणजे संतोषाचं प्रतीक. अजगर हालचाल करत नाही पण मिळेल ते खातो. अति धावपळ नको, प्राप्तीवर आपल्या संतोष ठेवला पाहिजे. समुद्र, मर्यादा. नदीचे पाणी कितीही येऊ द्या, समुद्र आपली मर्यादा राखतो. उत्कर्ष जरी झाला तरी मर्यादा आपल्याला पाळल्याच गेल्या पाहिजे. पतंग म्हणजे मोह. पाण्याच्या ज्योतीकडे आकर्षित होऊन पतंग जळतो, म्हणजे आपल्याला मोहापासून सावध राहिलं पाहिजे. त्यानंतर आहे मधमाशी, म्हणजेच लोभ. मधमाशी बघा मध गोळा करते पण शेवटी मध दुसराच घेऊन जातो. म्हणजे लोभाने केलेला संग्रह हा केवळ व्यर्थच ठरतो. त्यानंतर आहे मधुकर, संग्रह टाळा. म्हणजे दुसऱ्या मधमाशांप्रमाणे संग्रह न करता मिळेल तेवढेच घेणारा, म्हणजे जगण्यासाठी ज्या प्रमाणात हवे तेवढेच घ्यावं. त्यानंतर आहे सारस पक्षी, धैर्याचं प्रतीक आहे. पाण्याजवळ तासन तास उभा राहून मासा येण्याची वाट पाहतो, म्हणजे त्याला धीराने ती प्राप्ती होते.
त्यानंतर आहे कोकिळा. बघा, तिचा आवाज सर्वांचं मन जिंकतो. वाणी ही शक्ती आहे आणि ती आपल्याला कायम सुंदरच ठेवायची. सर्प म्हणजे एकांत. सर्प एकटाच फिरतो शांतपणे, एकांतात स्वतःला आपल्याला ओळखता येत. कोळी संसार. कोळी जाळे विणतो, त्यातच राहतो आणि गरज पडल्यास जाळी सोडून देतो. संसार ही एखाद्या जाळ्याप्रमाणेच आहे. आयुष्यभर आपण त्याला चिकटून राहू नये. भृंग म्हणजे संगतीने बदल. भृंग बघा एखाद्या कीटकाला आपल्या आवाजाने स्वतःसारखा बनवतो. संगती माणसाला बदलून जाते. भृंग म्हणजेच भुंगा, जसा आपल्या कानामध्ये किरकिर आवाज करत राहतो त्या पद्धतीत. बालक म्हणजे निष्कपटता. लहान मुलांचा अहंकार कधीही त्यांना नसतो. निष्पाप मनाने जगाल तर ईश्वराजवळ जाणे अगदी सोपे आहे. त्यानंतर आहे कुमारी, साधेपणा. कुमारी मुलगी काम करताना आवाज नको म्हणून दागिने काढते. कमी वस्तू असेल तर आपलं जीवन अगदी शांत असतं. त्यानंतर आहे बाणकार म्हणजेच एकाग्रता. बाणकार इतका एकाग्र असतो की समोरून राजा गेला तरी देखील त्याला कळत नाही. म्हणजे एकाग्रतेत चमत्कार हे असतात. जलधारा म्हणजे सातत्य. धारेचा थेंब थेंब दगड छिद्र करतो. सातत्याने अशक्यही कुठल्या गोष्टी शक्य होतात. हरिण म्हणजे इंद्रियाचे नियंत्रण. हरिण सुरेल आवाज ऐकून जाळ्यात अडकला जातो. म्हणजे इंद्रिय सुखांपासून आपल्याला सावध राहायचंय. आणि शेवटचा गुरु म्हणजेच कमळ, अलिप्त जगणे. कमळ बघा पाण्यात असतं पण पाण्याचा स्पर्शही त्याला लागत नाही. म्हणजे संसारात राहूनही अलिप्तता जर शिकायची असेल तर ती आपल्याला कमळाकडून घेता येईल. आता ह्या सर्वांमधून काय घेण्यासारखं आहे? आपण जे प्रत्येकजण प्रत्येक देवदेवतांना आपले गुरु मानतो, बरोबर आहे ना? सर्वच जण मानतात. पण आज दत्तगुरूंनी साक्षात अशा गोष्टींना गुरु मानलेलं आहे की त्यांच्याकडून त्यांनी काहीतरी शिकवण घेतलेली आहे. मग आपल्याला यातून काय शिकता येईल की जग हेच माझे गुरु आहेत. कोणतीही गोष्ट तुच्छ नाही आहे, तिला समजून घेतले तर ती तुम्हाला मुक्तीकडे नेते. अशी दिव्य शिकवण घेऊन दत्तगुरू सतत फिरत राहिले आणि जगाला ज्ञान देत लोकांच्या अज्ञानाचा अंधार. निसर्ग हाच आपला सर्वोत्तम गुरु आहे. मन निर्मळ, अहंकाररहित, प्रेमपूर्ण, संयमी आणि जागृत ठेवल्यास जीवनच ज्ञानमय होऊन जाते. बघा, आपल्याला जगातून काही ना काहीतरी शिकायचं हे असतंच, पण कुठल्या गोष्टीत आपल्याला अडकायचं आहे, कुठल्या गोष्टीत अडकायचं नाही आहे, ह्या गोष्टी शिकणं खूप महत्त्वाचं असतं. आपण हा व्हिडिओ अगदी छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं नक्कीच लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओज असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.